दोन हजार सतरामध्ये पेपर झाला त्या पेपरच्या मधील आपण आज Marathi व्याकरणचे जे प्रश्न होते ते प्रश्न कशा पद्धतीचे होते आपण ते बघूया. बाळासाहेब शिंदे सरांच्या चॅप्टर आहेत ते चॅप्टर सिक्वेन्सनुसार आपण त्याच्यामध्ये पी वाय क्यू घेतोय. पण आज आपण थोडंसं वेगळ्या पद्धतीने घेण्याचा प्रयत्न करतोय की जे पाठीमागे झालेले पी वाय क्यू होते म्हणजे दोन हजार सतरापासून जे पेपर होते ते आपण बघणं ते सुद्धा गरजेचं आहे. त्यावेळी प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्न कसे येत होते Marathi लँग्वेजचे किंवा Marathi भाषेचे ते आपण बघणं गरजेचं आहे. तेव्हा आपण हा जो व्हिडिओ आहे त्याच अनुषंगाने बनवत आहे. ठीक आहे, तर सर्वांनी व्यवस्थितपणे प्रश्न बघायचे आहेत आणि त्या प्रश्नाचे उत्तर आपल्याला द्यायचे प्रयत्न करायचे. बघा, पहिला प्रश्न होता काय, त्याच्यामध्ये जो पहिला प्रश्न आहे तो पहिला प्रश्न असा आहे की दिलेल्या वाक्यातील अधोरेखित नामाचा प्रकार ओळखा. वाक्य काय बघा, की छान किती छान गारवा आहे या ठिकाणी, हे वाक्य आहे. ठीक आहे, बघा किती छान हा किती छान गारवा आहे या ठिकाणी अशा पद्धतीचा आपल्याला प्रश्न आहे आणि ते पाठीमागच्या नामाचा प्रकार विचारलाय आणि त्याचा बाकीचा जो भाग आहे तो इथं आहे. विचारताना काय विचारलं बघा, सामान्य नाम ऑप्शन दिलाय, विशेष नाम, भाववाचक नाम आणि सर्वनाम अशा पद्धतीने प्रश्न विचारलाय. आपल्याला नामाचा प्रकार आहे, नाम हा नामाचा प्रकार नाहीये, सर्वनाम त्यामुळे तो भाग निघून जातो. आपल्याला तेवढं तर कॉमन माहिती गोष्टी असणं गरजेचं होतं. तर त्याच्यामध्ये तीन प्रश्न तीन ऑप्शन आहेत, सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम. या तीन नामापैकी आपल्याला शोधायचं की कोणतं नाम आहे. आता लक्षात ठेवा, सामान्य नाम कशाला म्हणतो की जर सर्वसामान्य सामान्य आहे ते सर्वांना लागू आहे असे नाम असेल तर. विशेष नाम म्हणजेच काय, विशेष नाम म्हणजे त्याच्यामध्ये येतं की स्पेसिफिक एखाद्या व्यक्तीला दिलेलं नाव असेल, ठराविक फिक्स नाव असेल. तसं की जसं की आता सामान्य नामामध्ये काय येणार आहे नदी, विशेष नामामध्ये काय येईल त्याच्यामधील गोदावरी. ठीक आहे, तसंच भाववाचक नावामध्ये काय येतं बघा, पण थोडंसं प्रत्येक प्रश्न डिटेलमध्ये बघण्याचा प्रयत्न करतोय, कारण का आपल्याला जेवढे प्रश्नपत्रिकेमध्ये आपण व्यवस्थितपणे बघू तर आपल्याला तेवढं पी वाय क्यू किंवा बाकीच्या गोष्टी आपण बघत असताना प्रश्नाचे उत्तर फक्त बघणं गरजेचं नाहीये, त्याच्यासोबत आपल्याला त्या प्रश्नाच्या ऑप्शन होते त्या ऑप्शनचं विश्लेषण करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला प्रश्नपत्रिकेमध्ये पुढच्या वेळेस येताना प्रश्नपत्रिका आली त्या त्याच टॉपिकवर किंवा त्याच रिलेटेड प्रश्न आला तर आपल्याला सोडवता येणं गरजेचं आहे आणि आपल्याला सुटलं पाहिजे अशा पद्धतीने असेल तर ते करणं गरजेचं आहे. त्यामुळे बघा भाववाचक नाम म्हणजेच काय, भाववाचक लक्ष ठेवत असताना काय करायचं आपल्याला, आ, आई, गिरी, त्व, पण, पणा, वा, वी हे जर प्रत्यय आले, हे प्रत्यय येत असतील तर आपल्याला काय करतो, हे जर प्रत्यय आले तर आपल्याला भाववाचक नाम ओळखता येतं. वाक्यामध्ये जो शब्द दिला होता त्याचा शब्द गारवा वा आहे आणि वा गारवा आहे, आपण त्याला म्हणू शकतो की भाववाचक नाम. अशा पद्धतीने आपण लक्षात ठेवू शकतो. दुसरी गोष्ट अशी की गारवा भाववाचक नामामध्ये अशी नामं असतात त्याला आपण स्पर्श करू शकत नाही, स्पर्श करू शकत नाही की आपण आपण त्याला हात लावू शकत नाही, ते फक्त एक भावना आहे आणि भावना असेल तर ते आपल्याला त्या पद्धतीनेच बघणं गरजेचं आहे. त्यामुळे आपण ह्याला काय म्हणू शकतो, भाववाचक नाम म्हणू शकतो. ठीक आहे, आणि ह्याचं उत्तर काय असणार आहे, भाववाचक नाम. ठीक आहे, त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे, बाहू बहीण या शब्दाचे लिंग ओळखा. चला, बाहू बहीण या शब्दाचे लिंग काय होऊ शकतं, भाऊ तो भाऊ बहीण नाही होऊ शकत, त्यामुळे पहिला ऑप्शन गेला. ती भाऊ बहीण होऊ शकत नाही. नपुसकलिंग म्हणजे ते ते हे नपुसकलिंगमध्ये आपल्याला येऊ शकतं आणि ते म्हणजे नपुसकलिंग ते भाऊ बहीण हे उत्तर येऊ शकतं. त्यामुळे ह्याचं उत्तर काय असणार आहे, ऑप्शन क्रमांक तीन हे त्याचं उत्तर असणार आहे. खाली दिलेल्या वाक्यातील अधोरेखित सर्वनामाचा प्रकार ओळखा. प्रकार ओळखणे म्हणजे सांगायचं बघा, जो अभ्यास करेल तो पास होईल, याच्यामध्ये जो तो शब्द आला नाही, जो तो, जर तर, त्यानंतर जे ते ह्यासारखे जे शब्द जे शब्द असतात किंवा जोड शब्द असतात त्याला आपण कशामध्ये संबंधित सर्वनामामध्ये असतात. आत्मवाचकमध्ये काय असतो, त्याच्यामध्ये आपण, स्वतः किंवा नीच हे तीन शब्द आपल्याला अत्यंत महत्त्वाचे आहेत. हे तीन शब्द आपल्याला प्रश्नपत्रिकेने खूप वेळा विचारलेले आहेत. त्याच रिलेटेड आपल्याला प्रश्नपत्रिकेमध्ये आत्मवाचक सर्वनामामध्ये प्रश्न असेल तर त्याच्यामध्ये येतं. त्यानंतर प्रश्नाचा सर्वनामामध्ये फक्त लक्षात काय ठेवायचं आहे, प्रश्नचिन्ह लक्षात ठेवायचं आहे. दर्शक सर्वनामामध्ये हा, ही, हे, हे, ह्या आणि तो, ती, ते, ते, त्या अशा पद्धतीचे आपल्याला दर्शक सर्वनामामध्ये येतं. त्यामुळे ह्याचं उत्तर काय असणार आहे, जो अभ्यास करेल तो पास होईल, याचा अर्थ संबंधित सर्वनामात असणार आहे जो तो, त्यामुळे उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक दोन. त्यानंतर बघा दिलेल्या पुढचा प्रश्न बघा, दिलेल्या वाक्यातील अधोरेखित प्रयोगाचा प्रयोग ओळखा. पोलिसांनी चोरास पकडले. अगदी सोपं असतं प्रयोग आपल्याला ओळखणं, आपल्याला खूप आपण जरा हा चॅप्टर अवघड जातो, पण मी म्हणेन की ह्याच्यामध्ये सर्वात सो-, सोपा चॅप्टर हाच आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला सुरुवातीला कर्ता शोधता आला पाहिजे, त्यानंतर कर्म शोधता आलं पाहिजे आणि त्यानंतर क्रियापद आपल्याला माहीतच असतं आणि क्रियापदावरून आपल्याला कर्म आणि जे क-, कर्ता आहे ते शोधता येतं आपल्याला. त्याच्यामध्ये बघा, त्याच्यामध्ये पकडले हे वाक्यातील कर्ता क्रियापद आहे. पकडणारा कोण म्हणजे क्रियापदाला कोण ह्या शब्दानं नाराला प्रत्यय लावून, धातूला नारा प्रत्यय लावून जर कोण हा प्रश्न विचारला तर आपल्याला उत्तर येणार असतं ते काय असतं, पोलीस असतं. आता हे पकडणारा कोण आहे तर पोलीस आहे. बरं, पोलीस हा पकडण्याची क्रिया स्वतःवर करतोय का दुसऱ्यावर करतोय, तो दुसऱ्यावर करतोय, म्हणजे कोणावर करतोय, तो चोरावर करतोय. तर ह्याच्यामध्ये वाक्यातील जो कर्ता आहे तो पोलीस असेल.
कर्म जे आहे ते काय होईल, चोर होईल. ठीक आहे, आता हे तर लक्षात आपल्याला की कर्ता पोलीस आहे, कर्म त्यानंतर चोर आहे, दोन्हीमध्ये आता हे कर्ता सापडलं, कर्म सापडलं. आता ह्याच्यानंतर आपल्याला बघायचे कर्त्याला प्रत्यय आहे का, तर कर्त्याला प्रत्यय आहे नी, त्यामुळे वाक्यामध्ये कर्त्याला प्रत्यय आहे. त्यानंतर क कर्माला प्रत्यय आहे का, तर हो, कर्मालाही प्रत्यय आहे. याचा अर्थ जर कर्त्याला आणि कर्माला प्रत्यय असेल तर लक्षात ठेवायचं तो काय असतो प्रयोग, भावी प्रयोग असतो. ठीक आहे, ह्याच्यामध्ये जर समजा कर्त्याला प्रत्यय नाही तर लक्षात काय आलं असतं आपल्याला, कर्तरी प्रयोग आला असतं. कर्मना म्हणजे कर सॉरी दोन्हीला प्रत्यय नसेल, कर्त्याला आणि कर्माला जर प्रत्यय नसेल तर कर्तरी प्रयोग, आणि फक्त कर्त्याला प्रत्यय असेल आणि कर्माला प्रत्यय नसेल तर त्याच्यामध्ये काय असतो तो कर्मणी प्रयोग असतो. ठीक आहे, अशा पद्धतीने जर उत्तर बघितलं तर ह्याच्या ह्या प्रश्नामध्ये कर्त्यालाही प्रत्यय आहे आणि कर्मालाही प्रत्यय असल्यामुळं ह्या वाक्यामध्ये जे हा प्रश्न आहे ह्याच्या वाक्याचे उत्तर आहे ते भावी प्रयोग असेल. ठीक आहे, त्यानंतर बघा हा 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 किती सुंदर हा किती सुंदर आहे हे चित्र. या वाक्यातील आपल्याला हा अवयवाचा प्रकार विचारलेला आहे. हा आहे जर इथे लक्षात ठेवायचं, ज्या वाक्यामध्ये हे चिन्ह येत असेल हे चिन्ह आपल्याला लक्षात ठेवायचं कशाचं चिन्ह आहे, उद्गारवाचक चिन्ह आहे. त्यामुळे ह्याचं उत्तर काय असणार आहे, एकदा अगदी सोपं आहे, उद्गारवाचक चिन्ह म्हणून याचं उद्गारवाचक हे अवयवाचा प्रकार आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा खालील वाक्याचा अवयव प्रकार ओळखा. प्रयत्न केला आणि तो अशेष यशस्वी झाला. आता ह्याच्या वाक्यामध्ये अवयवाचा प्रकार विचारला आहे, अवयवमध्ये याच्यामध्ये दोन आणि शब्द येतोय, आणि शब्द काय करतो तो दोन वाक्य जोडतोय, उभयान्वयमधला प्रकार आहे. आता ह्याच्यामध्ये केवल वाक्य, मिश्र वाक्य, संयुक्त वाक्य या तीन वाक्यामध्ये कुठला येतो. केवल वाक्य म्हणजे लक्षात ठेवायचं ह्याच्यामध्ये एकच कर्ता असतो, काय असतो ह्याच्यामध्ये कर्ता हा एकच असतो. त्यामुळे ह्याच्यामध्ये आणि हे शब्द आल्यानंतर ह्याच्यामध्ये जर आणि शब्द देत वाक्यामध्ये येत असेल तर ह्याच्यामध्ये नेहमी लक्षात ठेवायचं ह्याच्यामध्ये दोन वाक्य दोन कर्ते येतच असतात. त्यामुळे ह्याचं उत्तर काय असणार आहे, हे तर नाही आहे. त्यानंतर पुढचं काय येणार आहे, जे मिश्र वाक्य आहे ते दोन वाक्य एकमेकावर डिपेंड असतात. त्यामुळे ह्याला काय म्हणतो म्हणू शकतो आपण की एक वाक्य दुसऱ्या वाक्यावर डिपेंड असेल आणि त्याच्यामध्ये एका वाक्याचा जर संदर्भ काढला तर दुसऱ्या वाक्याचा काही अर्थ होत नसेल तर त्याच्यामध्ये मिश्र वाक्य म्हटलं जातं. आणि तिसरा जो प्रकार आहे ते संयुक्त वाक्य, म्हणजे दोन्ही वाक्य वेगवेगळी प्रमाणे पद्धतीने वाचली तरी सुद्धा आपल्याला त्या वाक्यामध्ये दोन्हीचा अर्थ किंवा दोन्हीचा अर्थ पूर्ण होतो. ह्या वाक्यामध्ये बघा प्रयत्न केला पूर्ण वाक्याचा अर्थ होऊ शकतो, कारण कर्ते वाक्याला क्रियापद पूर्ण आहे आणि यशस्वी झाला दोन्ही आहे, याचा अर्थ त्या वाक्यामध्ये काय असणार आहे, संयुक्त वाक्य असणार आहे, ते मिश्र वाक्य नाही आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढे बघा वाक्यातील खालील वाक्यातील काळ ओळखा. मी अभ्या मी अभ्यास करीत होतो, करीत होतो ह्याचा अर्थ होतो भूतकाळामध्ये आहे वाक्य, हे तर फिक्स आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे होतो, पण आता ती त्या भूतकाळामध्ये तो क्रिया काय होत तो चालू होती, याचा अर्थ काय होत होती त्यावर पूर्ण क्रिया झाली होती का, तर नाही आहे, ती क्रिया पूर्ण होता चालू होती. तेव्हा ह्याचं वाक्यात उत्तर काय असणार आहे, अपूर्ण भूतकाळ.
काय असणार आहे? अपूर्ण भूतकाळ ह्याचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढचा जो प्रश्न बघा काय आहे तो, त्याचे दिवाळी निघाले असे दुकानदाराचे म्हणणे मिश्र वाक्यात करा, किंवा हे वाक्य म्हणणं आहे त्याचं मिश्र वाक्यामध्ये किंवा मिश्र वाक्य करा. तर मिश्र वाक्य म्हणजे मी काय सांगितलं होतं तुम्हाला की एकमेकावर डिपेंड वाक्य असलं पाहिजे, त्याच्यामध्ये दुसरा एका वाक्यात दोन वाक्यामधलं एक वाक्य काढलं तर दुसऱ्या वाक्याचा अर्थ पूर्ण करता येत नाहीये, तर तो सेपरेट त्याला घेता येत नसेल तर असं वाक्य आपल्याला करायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला बघा पहिलं वाक्य जो पहिला ऑप्शन आहे दिवाळी निघाले असे दुकानदार म्हणाला, वाक्याच्या जे वाक्य दिले त्या वाक्यानुसार आपल्याला ते बोलता किंवा ते वाक्य व्यवस्थित वाटत नाहीये, ऑप्शन क्रमांक पहिला येत नाहीये. दुसरं वाक्य काय, दुकानदार दुकानदाराने दिवाळी निघाल्याचे सांगितले नाही, हे पण होऊ शकत नाहीये. दुकानदाराची दिवाळी निघाले वाक्य आहे पण हे वाक्य केवळ वाक्य येतं, कुठले येतं हे केवळ वाक्य, पण आपल्याला विचारताना काय सांगितलंय मिश्र वाक्य, त्यामुळे हे दोन नंबरचं तीन नंबरचं वाक्य येऊ शकत नाही. दुकानदार म्हणाला की माझे दिवाळी निघाले तर हे येऊ शकतं, म्हणून याचं उत्तर काय असणार आहे ऑप्शन क्रमांक चार, दुकानदार म्हणाला की माझी दिवाळी निघाली. त्यानंतर पुढचं बघा, पुढील म्हणीचा अर्थ सांगा. एका हाताने टाळी वाजत नाही याचा अर्थ काय होतो? टाळी वाजव वाजवायला दोन हात लागतात, भांडण्याचा दोष एकीकडे नसतो, एका हाताने टाळी वाजत नाही, चुटकी वाजते, दोन्ही हाताने टाळी वाजते. तर ह्याच्यामध्ये आपल्या लक्षात आलं की एक म्हण आहे आणि म्हणीचा अर्थ आपल्याला त्या म्हणीतून वेगळाच अर्थ घ्यायचा असतो, जसे तसा अर्थ नसतो होत असतो त्याचा. त्यामुळे लक्षात ठेवा, भांडणाचा दोष एकीकडे नसतो ह्याचं एकदम योग्य उत्तर जे काय असेल ह्या म्हणीचं, भांडणाचा दोष एकीकडे नसतो म्हणजेच टाळी एका हाताने वाजत नाही. त्यानंतर बघा पुढचा जो शेवटचा प्रश्न आहे आपल्यासाठी, पुढील वाक्यप्रचाराचा अर्थ ओळखा. गाशा गुंडाळणे याचा अर्थ काय होतो? मुक्काम हलवून पलायन करणे, अंथरूण गुंडाळणे, फसवणूक करणे आणि माघार घेणे. त्याच्यामध्ये काय होऊ शकतं तर मुक्काम हलवून पलायन करणे म्हणजे गाशा गुंडाळणे म्हणजे एका ठिकाणी काय करायचं, आपलं पूर्णपणे जे सामान आहे ते गुंडाळून जाणे, म्हणजेच काय काय आपल्या मुक्काम ज्या ठिकाणी होता ते हलवून आपण दुसऱ्या ठिकाणी पळून जाणे. पळून फक्त हे पलायन ह्याचा अर्थ हे घेणं गरजेचं आहे, कारण पलायन हा शब्द महत्त्वाचा आहे. त्याच्यामध्ये मुक्काम टोकून किंवा मुक्काम हलवून पलायन करतोय म्हणजेच त्याला काय म्हणायचं, गाशा गुंडाळणे. अशा प्रकारे हे बीड पोलीस दोन हजार सतरामध्ये जो पेपर होता त्या पेपरचे आपण गणित जे Marathi व्याकरणाचे प्रश्न होते ते आपण बघितलेले आहेत. तर.